नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
मी ॲडव्होकेट भीमसेन कांबळे, राहणार पट्टणकोडोली. या ठिकाणी पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघ हा अनुसूचित जातीचा असल्याने अनुसूचित जातीचाच उमेदवार तिथं फॉर्म भरू शकतो. हे असताना देखील चंदूर येथील एका OBC समाजातील व्यक्तींनी बेडा जंगम हा आपला जातीचा बोगस दाखला काढून यावेळेस आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत की त्या उमेदवारी अर्जाच्या अनुषंगाने जितके जितके डॉक्युमेंट्स त्याला पुरावा म्हणून जोडलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स मागण्याकरता आम्ही आज निवडणूक निर्णय अधिकारी हातकणंगले येथे आलेलो आहे. तरी अर्ज आम्ही आता देणार आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून आम्हाला काय प्रतिसाद मिळतो हे आम्ही पाहणार आहे. उद्या छाननी असून छाननीसाठी आम्हाला पुराव्यासाठी कागदपत्रांची आवश्यकता आहे. ती जर कागदपत्र आम्हाला उद्या नाही मिळाली तर आम्ही आमच्या सर्व मागासवर्गीय समाज व बहुजन समाज संघटना यांच्या वतीने येणाऱ्या काळात कायदेशीर लढाई व आंदोलन उपोषण याच्यामार्फत कलेक्टरला निवेदन, जात पडताळणी ऑफिसला निवेदन ह्या प्रकारे आम्ही सर्व प्रकारे कायदेशीर व शासकीय नियमाप्रमाणे ज्या व्यक्तीनं हा फॉर्म भरलेला आहे त्याच्या कागदपत्रांची चौकशी व्हावी ह्यासाठी आम्ही आंदोलन उभं करणार आहे.